अनैतिक संबंधात अडथळा ठरतो म्हणून पतीची हत्या, असे अनेक प्रकरणे आपण बघितली असेल. परंतु एक अनैतिक संबंध सुरू असल्यामुळे पती संशय घेतो म्हणून पतीला मारण्यासाठी म्हणून आणखी एक अनैतिक संबंध करण्याची वेळ आली. म्हणजे एक विवाहित स्त्री, तिचं लग्न झालेलं तिचं आणि दुसरीकडे एक प्रियकर आणि नवऱ्याला संपवण्यासाठी आणखी एक प्रियकर, अशी आजची घटना आहे. नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे जयपूरमधील इ रिक्षा चालक मनोज कुमार याचे लग्न संतोष देवीसोबत झाले होते. लग्न झाल्यानंतर नवीन नवीन खूप मजा येते, परंतु जसं जसं जुनं होत जातं तसं कुछ नया कुछ और चाहिए या गोष्टीमध्ये बरेच जण अडकून जातात. त्यांच्यामधून काही चरित्रहीन स्त्रियांना नवऱ्याचा कंटाळा यायला लागतो आणि त्या नवीनच्या शोधात जातात. तसं या संतोष देवीने देखील केलं. मनोज कुमार उदरनिर्वाहासाठी ई रिक्षा चालवायचा आणि सुरुवातीला संतोष देवीने देखील विचार केला की तो एकटा जाणार कमवणार, त्यापेक्षा तो जातो तर मी देखील काहीतरी काम करते, असे म्हणत ती एका चादर बनवण्याच्या फॅक्टरीमध्ये काम करण्यासाठी जायची. आता तिथे चादर बनवण्यासाठी जात होती, पण तिथे चादर बनवण्यासाठी 25 वर्षांचा तरुण ऋषी श्रीवास्तव देखील यायचा. आता ऋषी श्रीवास्तवने संतोष देवीला बघितल्यावरती त्याला जरा तिच्याकडे बघून आकर्षण वाटायला लागले. तसं त्याने गोड गोड गप्पा गोष्टी वगैरे करणं सुरू केले आणि संतोष देवी त्याला भाळली. पती मनोज कुमारला विसरून त्याच्या प्रेमात पडली आणि चादर बनवण्याच्या नादात तीच चादर खाली अंथरून तेथे त्यांचा कार्यक्रम सुरू झाला. एवढ्यापर्यंत ठीक होतं, परंतु यांचं हे अनैतिक संबंधाचं प्रकरण जरा वाढत गेलं आणि त्या नवऱ्याला म्हणजे मनोज कुमारला देखील या गोष्टीचा संशय येऊ लागला. कदाचित त्याला त्याच्या पत्नीमध्ये अगोदरपेक्षा काही बदल जाणवत असावा, कदाचित त्याची पत्नी त्याला हात लावू देत नसावी. त्यामुळे मनोज कुमार दिवसभर ई रिक्षा चालवायचा आणि रात्री येऊन त्याच्या पत्नीला म्हणायचा की तुझे बाहेर कुठे काही सुरू आहे का, असा त्याचा संशय असायचा. त्याने तसं बऱ्याच वेळा ऋषी आणि पत्नी संतोष देवीला एकत्र बघितलेलं पण होतं, परंतु संतोष देवी त्याला म्हणायची की माझा आणि त्याची फक्त ओळख आहे, तो आमच्या फॅक्टरीमध्ये काम करतो आणि कामानिमित्त तेथे बोलावंच लागतं. मनोज कुमार जेव्हा जेव्हा तिच्यावरती संशय घ्यायचा तेव्हा तेव्हा ती त्याला विरोध करायची आणि आता संतोष देवीच मनोज कुमारला शिव्या द्यायची. त्यामुळे संतापलेला मनोज कुमार तिला मारपीट करत असत. आता तसं पाहायला गेलं तर संतोष देवीची चूक होतीच. मुळात ती दुसऱ्या प्रियकरासोबत अनैतिक संबंध स्थापन करतच होती, परंतु वरून नवऱ्याला देखील बोलू देत नव्हती, चारित्र्यावर संशय घेऊ देत नव्हती. त्यामुळे चिडलेला मनोज कुमार तिच्यावरती हात उचलायचा आणि त्यांचे नेहमीचे वाद सुरू झाले होते. आता संतोष देवीला हे नेहमीच भोगावं लागत होतं.
दिवसभर प्रियकरासोबत असायची, परंतु संध्याकाळी ती घरी गेल्यानंतर मनोज कुमार तिला चारित्र्यावरून बोलायचा आणि मारहाण करायचा. आता मात्र संतोष देवी त्रस्त झाली होती आणि जेव्हा ती फॅक्टरीमध्ये गेल्यानंतर ऋषीला म्हणाली की मनोज कुमार माझ्या चारित्र्यावर संशय घेऊन मला मारहाण करतो, याचा काहीतरी बंदोबस्त करणे गरजेचे आहे. जर याचा बंदोबस्त झाला नाही तर कदाचित मी जास्त काळ जगू शकणार नाही, कारण त्याचं रोजचंच मारणं आता मला सहन होत नाही. त्यावरती प्रियकर ऋषी म्हणाला की असं काय करावं की त्याचं मारणं बंद होईल. त्यावरती संतोष देवी म्हणाली, जर आपण आपले संबंध तोडून टाकले तर कदाचित हे असं होऊ शकतं. ऋषीने जेव्हा हे ऐकलं तेव्हा ऋषीच्या पायाखालची जमीन सरकली. ऋषी म्हणाला, असं कसं होऊ शकतं, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, आता मला तुझी सवय लागली आहे. आणि खरं तर संतोष देवीला देखील प्रियकर ऋषीची सवय लागलेली होती. त्यावरती संतोष देवी विचार करते, जर नवरा मनोज कुमारचा मर्डर केला तर. त्यावरती ऋषी सर्वप्रथम हादरून जातो. तो म्हणतो, मर्डर करणे म्हणजे तुला काय सोपी गोष्ट वाटली का? एखाद्याची हत्या करायची म्हटल्यावरती आपल्याला देखील जेलमध्ये जावं लागेल. मात्र संतोष देवी ऋषीचे काहीही ऐकण्यास तयार नव्हती. संतोष देवी म्हणत होती, जर तू माझे ऐकले नाही तर मला विसरून जा, तू नाही तर मी दुसरा एखादा बघेल जो माझे हे काम करू शकतो. त्यावरती ऋषीने तिच्याकडे वेळ मागितला या गोष्टीवर विचार करण्यासाठी. आणि ऋषी त्याचा मोहित शर्मा नावाच्या त्याच्या वयातीलच एक मित्र होता त्याला भेटला. त्याला ही सर्व गोष्ट सांगितली की संतोष देवी आणि त्याचे अफेअर सुरू आहे, तिचा नवरा तिला मारहाण करतो आणि त्याचा गेम ओव्हर करायचा आहे. त्यावरती मोहित शर्मा त्याला म्हणाला की यामध्ये माझा काय फायदा. त्यावरती मोहित शर्मा त्याला तडक म्हटला की जर संतोष देवी माझ्यासोबत देखील संबंध ठेवत असेल की मी तुम्हाला यामध्ये मदत करू शकतो. आता मित्र मोहित असं म्हटल्यानंतर ऋषी संतोष देवीकडे गेला आणि तिला म्हणाला. ऋषीला वाटले कदाचित संतोष देवी हे ऐकून चिडेल, रागावेल, परंतु संतोष देवी या गोष्टीसाठी एका पायावरती तयार झाली. संतोष देवी म्हणाली, जर तुला हे चालत असेल तर मला देखील काहीच हरकत नाही मोहित शर्मासोबत देखील संबंध ठेवण्यासाठी. आता तिघांचे ठरले. तिघे आता भेटायला लागले, बोलायला लागले, त्यांना वाटेल तिथे वाटेल तसं करायला लागले आणि पती मनोज कुमारच्या हत्येचा प्लॅनिंग कसा करायचा हे त्यांचं ठरायला लागलं.
त्यावरती संतोष देवी म्हणाली की त्याची जर हत्या करायची असेल तर आपण सापडल्या नाही गेले पाहिजे. त्यासाठी आपण काय करू, त्यासाठी आपण गुगलवरती गाजलेल्या मर्डर स्टोरीज सर्च करू, त्या बघू आणि त्यापासून काहीतरी शिकू. CIDचे एपिसोड बघू, क्राईम वेब सिरीज बघू आणि त्यातून शिकू की मर्डर कसा करायचा आणि त्यापासून वाचायचे कसे. जर आपण पकडल्या गेलो तर आपल्याला शिक्षा किती होईल, काय होईल, या सर्व गोष्टी त्यांनी बघायला सुरुवात केली. आता हे रिकाम्या वेळात तिघेही सोबत बसायचे आणि क्राईम वेब सिरीज बघत बसायचे. यांना या क्राईम story, CID हे सर्व बघता बघता महिना उलटून गेला आणि शेवट महिन्यानंतर ठरले की मनोजची हत्या कशी करायची. यांची सर्व प्लॅनिंग झालेली होती की हत्या कोणत्या ठिकाणी करायची, कशी करायची, मनोजला कसे बोलवायचे आणि काय करायचे. त्यानुसार पकडल्या जाऊ नये म्हणून या तिघांनी यांचे सिम कार्ड वगैरे चेंज केले. सर्वप्रथम हत्या करतानाच्या दिवशी नवीन कपडे घेतले आणि ते कपडे वापरले, नवीन सिम कार्ड वापरले. 16 ऑगस्ट 2025चा दिवस उजाडला. आता यांनी ठरवले की मनोज कुमारची रिक्षा बुक करायची आणि त्याला आपल्याला ज्या ठिकाणी न्यायचे आहे त्या ठिकाणी घेऊन जायचे आणि तेथेच त्याचा खात्मा करायचा. त्यामध्ये ऋषी म्हणाला की मी तर त्याची रिक्षा बुक करू शकत नाही, कारण मनोज कुमार ऑलरेडी मला ओळखतो. कारण मनोज कुमारने त्याची पत्नी संतोष देवी आणि ऋषीला अनेक वेळा बघितलेले होते. त्यामुळे ठरले आता मोहित शर्मा ती रिक्षा बुक करेल, त्याच्या रिक्षामध्ये बसेल आणि त्याला त्या ठिकाणी घेऊन येईल. मोहितने आलापुरा गेटवरून मनोजची रिक्षा बुक केली. तो त्याच्या रिक्षात बसला आणि त्याला सांगितले की मला इस्कॉन मंदिराजवळ जायचे आहे. त्यावरती मनोज कुमारने त्याला बसवले आणि तो इस्कॉन मंदिराकडे रिक्षा घेऊन जाऊ लागला. त्यांच्या प्लॅननुसार राजावत फार्म हाऊसजवळ ऋषी अगोदरपासून तिथे उपस्थित होता. आता रिक्षा जशी त्या फार्म हाऊसजवळ गेली तसं मोहितने मनोजला रिक्षा थांबवायला सांगितली. मनोज जसा रिक्षातून उतरला तसं ऋषी आणि मोहितने धारदार कटरने त्याच्यावरती हल्ला केला. त्याचा गळा कापला गेला आणि त्याचा मृत्यू झाला. त्याची हत्या केल्यानंतर ऋषी आणि मोहित तेथून पायीनेच पळाले आणि तेथून फरार झाले. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही हत्या करताना मनोज कुमारची पत्नी संतोष देवी यांच्या संपर्कात होती. ती वारंवार विचारत होती की आता कुठपर्यंत आले, आता काय केले, आता काय करत आहात, या सर्व गोष्टींची अपडेट ती तेथे बसून घेत होती. हत्येला अंजाम दिल्यानंतर यांनी ते सिम कार्ड बंद केले, कपडे वगैरे चेंज केले, स्वतःचा हुलिया बदलून घेतला आणि परत पूर्वीसारखे राहायला लागले. तिघे एकत्र आले, त्यांच्यामध्ये काही गोष्टी झाल्या. नंतर वेबसिरीज बघायला परत सुरुवात केली. आपण पकडल्या जाऊ की नाही जाऊ या धाकधुकीमध्येही होते आणि कधी मौजमजाही करत होते. इकडे दुसऱ्या दिवशी मनोज कुमारची डेड बॉडी दिसली.
पोलिसांना खबर देण्यात आली. पोलिस घटनास्थळी पोहोचले. त्यावरती पोलिसांनी मनोज कुमारची पाहणी केली. आता पोलिसांना मनोज कुमारची ओळख पटवण्याची गरज पडली नाही, कारण मनोज कुमारच्या फोनवरती त्याच्या भावाचे ऑलरेडी 10 वाजल्यापासून 5-6 मिस कॉल आलेले होते. आणि जेव्हा पोलीस मनोज कुमार जवळ पोहोचले तेव्हा देखील भावाचा तेथे कॉल आला आणि तो कॉल पोलिसांनी उचलला. पोलिसांनी कॉल उचलला असता पोलिसांनी त्याला विचारले की तुम्हाला काय पाहिजे, तुम्ही कोणाला कॉल केला वगैरे वगैरे. तेव्हा मनोज कुमारचा भाऊ म्हणाला की मनोज काल सकाळी 4 वाजेपासून गेला, रात्री 10 वाजेपर्यंत आला नाही आणि त्यामुळे मी त्याला कॉल करत होतो. त्यानंतर पोलिसांनी त्याच्या भावाला तेथे बोलावून घेतले आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला. आता पोलिसांपुढे मोठा प्रश्न होता की मनोज कुमारची हत्या नक्की केली कोणी आणि हत्यारी शोधायचे कसे, कारण जेथे मनोज कुमारची हत्या करण्यात आली होती तेथे कसलाही CCTV वगैरे नव्हता. परंतु पोलीस हे अपराधींपेक्षा एक पाऊल पुढे असतात. पोलिसांनी आसपासचे सर्व CCTV खंगाळायला सुरुवात केली, कारण मनोज कुमारकडे ई रिक्षा होती आणि त्याची ई रिक्षा कोणत्या रोडने कशी कुठून आली होती हे तपासण्यात आले. त्यावरती त्यांना सहजच मोहित शर्मा त्या रिक्षामध्ये बसताना दिसला आणि तेथून पुढे मोहित शर्माला अरेस्ट केली. जेव्हा सुरुवातीला त्याला प्रश्न विचारण्यात आले तेव्हा मोहित शर्मा त्याला या गोष्टीबद्दल काहीही माहीत नसल्याचं सांगत होता. परंतु जेव्हा त्याला दांडा दाखवण्यात आला तेव्हा मात्र त्याने पोपटासारखे बरळायला सुरुवात केली. त्याने सर्व गोष्टी सांगितल्या. पोलिसांना धक्का तेव्हा बसला जेव्हा मोहित शर्माने पोलिसांना सांगितले की या हत्येची मास्टरमाइंड मनोज कुमारची पत्नी संतोष देवीच आहेत. संतोष देवी आणि ऋषीला देखील अरेस्ट केले. तेव्हा मी तुम्हाला आत्तापर्यंत जी घटनाक्रम सांगितला तो घटनाक्रम त्यांनी पोलिसांना सांगितला. आता यांच्या कृत्यानुसार कर्मानुसार यांना जी काही शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या व्हिडिओपासून आपण देखील काहीतरी शिका. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी किंवा कोणाच्या भावना दुखावण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. अशाच सत्य घटना, क्राईम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.